क्रिकेटमध्ये सगळ्यात जास्त महत्त्वाचं काय असतं? ट्रॉफ्या? नाही. मॅच जिंकवणारा सिक्स? हो म्हणू नका, गंभीर ऐकल. कुणाला किती पैसे मिळाले ते गोयंका काकांना विचारा. जाऊ द्या, लय ताणत नाही. क्रिकेटमध्ये महत्त्वाचे असतात आकडे. कुणी 5 ट्रॉफ्या जिंकल्या आहेत म्हणून डायरेक्ट प्लेऑफ खेळत नाही. सुरुवात पहिल्या लीग मॅच पासून करावी लागते. कुणी आधीच्या मॅचला 100 केला म्हणून त्याला 11 रन्सपासून सुरुवात करता येत नाही. बरं, त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे हे आकडे 11 जणांचे भारी असावे लागतात. बॅटरच्या नावापुढे 61 आकडा लागला, भारी झालं. बॉलरच्या नावापुढे 61 आकडा लागला, चला घरला. सांगायचा मुद्दा एवढाच आहे की क्रिकेटमध्ये आकडे महत्त्वाचे असतात. क्रिकेटमध्ये एकट्या प्लेअरचे नाही, टीमचे आकडे महत्त्वाचे असतात. आकडे मॅचचा रिझल्ट ठरवतात आणि आकडे कुणाची किती मापं काढायची हे सुद्धा ठरवतात. आता शनिवारी चेपॉकवर CSK versus Delhi कॅपिटल्सची मॅच झाली. धोनीचे आई वडील पहिल्यांदा IPL match बघायला आले. धोनी 7व्या नंबरला आला. मॅच टप्प्यात होती, पण धोनीला फिनिश जमला का? तर उत्तर आहे नाही. धोनी गणला आणि पर्यायानं CSK गणली. ही गंडागंडी झाली या सीझनमध्ये सलग तिसऱ्यांदा. फॅन्स म्हणले थालाना आता बास करावं. टीम सलग 3 मॅच हारली म्हणल्यावर अशा रिएक्शन स्वाभाविक आहेत. पण टीम थालामुळेच गणते का? उत्तर तुमचं तुम्ही ठरवा. आम्ही आकडे सांगायचं काम करतो. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. चेन्नई सुपर किंग्ज या IPL ला 4 मॅचेस खेळली. पहिलीच मुंबई विरुद्ध आणि तीच मॅच जिंकली. शिट्टी जोरात वाजली पण गाडी सुटून गेली. त्यानंतर चेन्नईची टीम बँगलोर, राजस्थान आणि दिल्लीकडून हारली. सलग 3 मॅचेस तिन्ही चेस करताना. 4 मॅचेस 3 पराभव, 1 विजय, 2 पॉइंट्स. ही झाली बेसिक आकड्यांची सुरुवात. मॅचेस चेस करताना हारल्या. साहजिकच जबाबदार धरण्यात आलं थालाला, कारण त्याच्या नावावर 4 इनिंग्समध्ये 76 रन्स आहेत. स्ट्राईक रेट आहे 138चा. पण हे झाले एकट्या धोनीचे आकडे. मॅच जिंकायला महत्वाचे असतात 11 प्लेयर्सचे आकडे. आता काही कॉमन गोष्टी सांगतो. चेन्नईनं हारलेल्या तिन्ही मॅचेसमध्ये स्कोअर चेस केला. तिन्ही मॅचेसमध्ये टार्गेट 180च्या पलीकडे होतं. आता चेस करताना 3 फॅक्टर महत्वाचे, ओपनिंग, मिडल ऑर्डर आणि फिनिश. इथले आकडे ज्यांचे भारी त्यांची टीम भारी. सुरुवात करू ओपनिंग पासून आणि जोडीला घेऊन नंबर 3चा प्लेअर. बँगलोर वर्सेस चेन्नईची पहिली विकेट गेली 8 रन्सवर दुसऱ्या ओव्हरमध्ये. राजस्थान वर्सेस चेन्नईची पहिली विकेट गेली 0 रन्सवर पहिल्याच ओव्हरमध्ये. दिल्ली वर्सेस चेन्नईची पहिली विकेट गेली 14 रन्सवर दुसऱ्या ओव्हरमध्ये. म्हणजे तिन्ही मॅचमध्ये चेन्नईच्या ओपनिंग पेअरने तिसऱ्या ओव्हरचा चेहराही एकत्र बघितलेला नाही. दुसऱ्या बाजूला काही टीम्सचे ओपनर्स पॉवर प्लेमध्येच विषय संपवून टाकतात, तिथे चेन्नईला हवा तसा स्टार्ट मिळतच नाही. आता तिसऱ्या नंबरबद्दल बोलू. तिसऱ्या नंबरला चेन्नईकडून कॅप्टन ऋतुराज गायकवाड खेळतो. गायकवाडनं या 3 मॅचेसमध्ये 0, 63 आणि 5 असे रन्स केलेत. रचिन रवींद्रनं 41 रन्सची इनिंग बँगलोर वर्सेस खेळली. बाकी 2 मॅचेसचे त्याचे आकडे 0 आणि 3 आहेत. जर चेन्नईच्या टॉप 3ची टोटल मारली तर ती 46, 86 आणि 21 अशी आहे. हेच मुंबई विरुद्धची मॅच चेन्नईनं जिंकली, तिथे ही टोटल आहे 120 रन्स. म्हणजेच चेन्नईला जो आक्रमक स्टार्ट हवा आहे तो एकाही मॅचला मिळालेला नाही, त्रिपाठीच्या जागी कॉन्वेला घेऊन सुद्धा.
आता बोलू मिडल ऑर्डरबद्दल. 4, 5 आणि 6 नंबरवर बॅटिंग करणाऱ्या कार्यकर्त्यांबद्दल. बँगलोर वर्सेस चेन्नईच्या मिडल ऑर्डरने रन्स केले 4, 8, 19, टोटल 31. राजस्थान विरुद्ध मिडल ऑर्डरने रन्स केले 18, 9, 32, टोटल 59. दिल्ली विरुद्ध मिडल ऑर्डरने रन्स केले 69, 18, 2, टोटल 89. आता थोडं विस्कटून सांगतो. बँगलोर विरुद्ध मिडल ऑर्डरमध्ये कुणीच चाललं नाही, ती मॅच 50 रन्सनं हारली. राजस्थान विरुद्ध जडेजा 32 रन्सची इनिंग खेळला, पण फिनिशिंगमध्ये टीम कमी पडली. दिल्ली विरुद्ध एकटा विजय शंकर चालला, पण त्यानं 69 रन्स केले 54 बॉलमध्ये. रिक्वायर्ड रन रेट 13च्या पलीकडे होता. हा गडी 127च्या स्ट्राईक रेटनं खेळला, 4 4 आणि 6 1. आता तिन्हीपैकी एकही मॅच अशी नाही जिथं मिडल ऑर्डरमधले तिघही जण चाललेत किंवा 6व्या नंबरवर खेळणाऱ्या कार्यकर्त्यानं मॅच जिंकण्यासाठी फिनिश केलाय. मिडल ऑर्डरकडून न झालेले रन्स फिनिशरवरचं प्रेशर वाढवतात आणि 6, 7, 8 आणि एका इनिंगमध्ये तर 9व्या नंबरवाल्याचाही बाजार उठून जातो. आता जी मुंबई विरुद्धची मॅच जिंकली तेव्हा तर मिडल ऑर्डरनं सगळ्यात कमी 16 रन्स केलेले, पण तेव्हा टार्गेट 156 होतं आणि ओपनिंगला आलेला रचिन सुद्धा भक्कम होता. नाहीतर इतर वेळी मिडल ऑर्डरचं सपशेल अपयशी ठरणं चेन्नईला भोवलं आहेच. फिनिशरवर बोलणार आहेच, पण थोडी जंप मारू अलीकडे बॉलर्सकडे. आता सुरुवातीला म्हणलं तसं चेन्नईला या तिन्ही मॅचेसमध्ये 197, 183 आणि 184 असे टार्गेट चेस करावे लागले. मुळात 180 किंवा त्यापुढचे टार्गेट चेस करायचे म्हणजे 9च्या रन रेटनं खेळावं लागणार. लगेच सहानुभूती तयार होऊ देऊ नका. बाकीच्या टीम्स 12-13च्या रन रेटनं मॅच ओढतायत, पण बॅटर्सवर हे प्रेशर येतं कारण बॉलिंग म्हणावी इतकी ताकदीनं होत नाही. बँगलोर, राजस्थान आणि दिल्ली विरुद्धची मॅच पॉवर प्लेमध्ये चेन्नईच्या बॉलर्सला फक्त एकच विकेट काढता आली. या तीनपैकी कुठल्याच मॅचमध्ये चेन्नईच्या बॉलर्सला पॉवर प्लेमध्ये दोनदा आनंद साजरा करता आलेला नाही. आता सध्या पर्पल कॅप आहे चेन्नईच्या नूर अहमदकडे. खलील अहमद मोस्ट विकेट्सच्या लिस्टमध्ये चौथा आहे, पण म्हणून चेन्नईची बॉलिंग भारी आहे का, तर असं थेट म्हणता येत नाही, कारण हारलेल्या तिन्ही मॅचेसमध्ये त्यांनी 180 पेक्षा जास्त रन्स दिलेत. बँगलोर विरुद्धच्या मॅचमध्ये नूर अहमद आणि पथिरानानं चांगली बॉलिंग केली, पण अश्विन, सॅम करन आणि जडेजानं 11 पेक्षा जास्त इकॉनॉमीनं रन्स दिले. राजस्थान विरुद्ध जेमी ओव्हरटननं 15ची इकॉनॉमी ठेवली आणि अश्विननं 46 रन्स दिले. नूर आणि पथिराना इथंही प्रत्येकी 28 रन्स आणि प्रत्येकी 2 विकेट्स असे आकडे घेऊन वजनात होते, पण समोरून साथ मिळाली नाही. दिल्ली विरुद्ध पथिराना आणि नूर अहमदला एक एक विकेट मिळाली, पण मुकेश चौधरीनं 50 रन्स दिले. म्हणजेच स्पिनर चालला तो नूर अहमदच. खलीलनं विकेट काढल्या त्या पहिल्या हाफला आणि पथिराना चालला डेथ ओव्हर्समध्ये. आता हेच मुंबई विरुद्धच्या मॅचमध्ये काय झालं तर पॉवर प्लेमध्ये विकेट आल्या 3, नूर अहमदनं 4 विकेट काढताना रन्स दिले 18. मुंबईचा विषय 156वर आटोपला आणि चेस करायला टार्गेटच कमी मिळालं. त्यात चेन्नई सुपर किंग्सच्या बॉलर्सला एकाही मॅचमध्ये समोरच्या टीमचा ऑल आउट काढता आलेला नाही. टार्गेट मोठं, टेन्शन मोठं, ओपनिंग फेल, मिडल ऑर्डर ठीक ठीक, प्रेशर येतं कोणावर तर फिनिशरवर. व्हिडिओ काय इथून सुरू झालेला नाही. मेन विषय वरच्या आकड्यात होता. हाताचे आकडे ठरवणार माप किती निघणार. बँगलोर वर्सेसची मॅच, धोनीनं not out 30 runs केले. तो बॅटिंगला आला 9व्या नंबरला. तोवर 16 ओव्हर्समध्ये चेन्नईला 99 रन्स करता आले होते. 5 विकेट जमा झाल्या होत्या. इथून गरजेचं होतं दणका देणं, ते धोनीला जमलं नाही. त्यानं 3 4 2 6 मारले, पण तेव्हा जिंकायला 12 बॉल 76 हवा होता. मॅच हातातून कधीच गेलेली. मग आली राजस्थान विरुद्धची मॅच. धोनी बॅटिंगला आला 7व्या नंबरला. जिंकायला 25 बॉल 54 हवा होता. जडेजा सोबत होता, पण धोनीनं पहिला मोठा शॉट खेळला तेव्हा 12 बॉल 39 रन्स हवे होते. त्यानं शेवटच्या ओव्हरपर्यंत मॅच नेली, पण प्रेशर तयार करण्याआधीच आउट झाला. ओव्हर क्रमांक 17 आणि ओव्हर क्रमांक 18 धोनीच्या बॅटमधून 4 आल्या 0. त्याने केले 11 बॉल 16 रन्स, 1 4 1 6. चेन्नई 6 रन्सनं हारली. मग येते दिल्ली विरुद्धची मॅच. धोनी बॅटिंगला आला 7व्या नंबरला. हातात 9 ओव्हर्स होत्या. टार्गेट बघायला गेलं तर टप्प्यात होतं. विजय शंकर आणि धोनीनं मिळून 84 रन्सची पार्टनरशिप केली, पण धोनीनं 30 रन्स करायला 26 बॉल घेतले. 6 आला 1, 4 आली 1. थोडक्यात धोनीला जो बूस्ट टीमला द्यायचा होता तो एकदाही देता आलेला नाही. त्याचा स्ट्राईक रेट 200ला टच सुद्धा झालेला नाही. आणि राहिला प्रश्न त्याला मिळणाऱ्या साथीचा, तर आता धोनी स्वतःच 7व्या किंवा 9व्या नंबरला येत असला तर त्यानं बॉलर्सकडून किती मदतीची अपेक्षा धरायची हा विषय आहेच. मुळात चेन्नई सुपर किंग्सच्या टीममध्ये धोनी म्हणजे सिक्रेट मसाला आहे. बाकीची प्रोसेस काय व्हायची ती होऊ द्या, धोनीचा डाव बसला की चेन्नई जिंकली, इतकं सिंपल गणित आहे. पण आज धोनी चालत नाही आणि टीम गंडायची ती गणतेच. कसं आहे, बॉलिंग पासून मिडल ऑर्डर पर्यंत बाकीचे आकडे खराब आले तरी हा एक आकडा असा असू शकतो जो मॅच फिरवू शकतो. पण हा आकडा धोनीच्या बॅटिंग मधून येत नाही, तो धोनीच्या वयातून येतो आणि चेन्नई मॅच हारण्याची हॅट्रिक करून जाते. चेन्नईचा कॅप्टन ऋतुराज गायकवाडनं मॅचेस हारण्याचं कारण पॉवर प्लेमध्ये होत नसलेला स्कोर हे सांगितलं. बँगलोर विरुद्ध 3 आउट 30 रन्स, राजस्थान विरुद्ध 1 आउट 42 रन्स आणि दिल्ली विरुद्ध 3 आउट 46 रन्स असे चेन्नईचे पहिल्या 6 ओव्हर्सचे आकडे. एकदाही 50 नाही किंवा एकदाही धक्कादायक सुरुवात नाही. चेन्नईचं आस्ते कदम सुरू राहते, तेही 180 प्लस 4 रन्सेसमध्ये. म्हणजेच एकतर प्रयत्न करण्याआधीच आकड्यांचा डाव अवघड झालेला असतो किंवा मग आकड्यांचा डाव बसवायला प्रयत्न अपुरे पडतात, पार ओपनिंग पासून फिनिशर पर्यंतचे. थोडक्यात सांगायचं तर टार्गेटवर थालाय, पण गणते चेन्नईची सगळी टीमच. आकड्यांचं गणित एकावर नाही 11वर लागतं.
पण चेन्नईचा 7 नंबर आपल्या आणि समोरच्या अशा 21 जणांचे आकडे एकटा सांभाळू शकतो असा त्याचा इतिहास. पण सध्या वर्तमान आंखों का धोका आहे, अर्थात सीखने को मौका आहे. फक्त तोवर वेळ निघून गेली तर मजा नाही. शेवटच्या मॅचची चर्चा, आई वडिलांनी मॅचला येणं यामुळे वातावरण इमोशनल होतंय, पण आकडे सांगतायत जिंकणं महत्वाचं असतंय 11 जणांनी मिळून. म्हणूनच म्हणलं मापं काढण्याआधी आकडे लक्षात ठेवा. बाकी धोनीनं थांबावं, लढावं की अशी आकडेमोड सुरूच ठेवावी याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा. आणि IPL बद्दलचे इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.